कळंबा कारागृहातून जामिनावर बाहेर आलेल्या एका गुन्हेगाराच्या स्वागतासाठी त्याच्या साथीदारांनी शहरात अक्षरशः धिंगाणा घातलेला होता. शहरातील गणपती मंदिर आणि त्यानंतर गवळी गल्ली येथे दुपारच्या सुमारास एकत्र जमून आरडाओरडा, दंगा आणि फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करणे त्याच्या समर्थकांना महागात पडले आहे. या प्रकरणी SANGLI शहर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारत 14 जणांवर गुन्हा दाखल केलेला आहे. या प्रकरणी पोलीस कर्मचारी विशाल कोळी यांनी फिर्याद दिलेली आहे. वैभव नंदू साळसकर, अभिजित नंदू साळसकर, साहिल सय्यद, अमित उर्फ गोट्या कांबळे, गणेश पवार, सूरज माने, अक्षय गायकवाड सर्व राहणार गवळी गल्ली SANGLI, आकाश घबाडे राहणार चांगलीवाडी यांच्यासह 6 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गवळी गल्लीत राहणारा गुन्हेगार वैभव नंदू साळसकर हा एका गुन्ह्यात कळंबा कारागृहात होता. वैभव हा बुधवारी दुपारी जामिनावर बाहेर आला. तो दुपारच्या सुमारास SANGLIत आल्यावर त्याच्या समर्थकांनी शहरातील गणपती मंदिर समोर दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमारास, त्यानंतर गवळी गल्ली येथे 3 वाजता बेकायदा जमाव जमवून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी त्यांनी सार्वजनिक ठिकाणी आरडाओरडा, दंगा करून फटाके फोडले. सदरच्या प्रकाराची माहिती मिळताच शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर यांनी थेट कारवाईचा बडगा उगारण्याचे आदेश दिले आणि यामुळे जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आदेशाचा भंग केल्याचा गुन्हा 14 जणांवर दाखल झालेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.